इंद्रायणीचं पसायदान. दिनांक अठरा नोव्हेंबर. चंदेरी गोंदनाची चित्रश्रीमंती. लेखक डॉक्टर संतोष मोतीराम मुळावकर. अभिवाचक अमेया संतोष मुळावकर. रुपेरी पडद्यावरच्या चंदेरी गोंदनातून रिमझिमणारे ते इंद्रधनुष्याचे मनोहारी सप्तरंग क्षणभरातल्या शाश्वतालाही रंगवून टाकतात. शाश्वताचा प्रत्येक रंग स्वतःच्या अंतरात्म्यातल्या अनंताची सुगंध तार छेडतो आणि अनंताचा सूर होऊन सप्तस्वर जागे होतात. ह्या प्रत्येक स्वरात माणसाच्या मनातलं आभाळगीत धुंद झालेलं असतं. ह्या धुंद आभाळगीतात मानवी भावभावनांची सहजसुंदर आणि नितांत सुंदर लेणी उत्कीर्ण झालेली असतात. ह्या लेण्यातलं प्रत्येक शिल्प स्वतःतलं चैतन्य सर्वस्वानं झंकृत करत असतं. या झंकृतीत ठसठसणाऱ्या वेदनेतल्या सूक्ष्म जखमा असतात. रिमझिमणाऱ्या आसवातले सूक्ष्म तुषार असतात. गडगडाटणाऱ्या हास्यातलं सूक्ष्म स्मित असतं. प्रत्येक रंगाच्या अंतरंगाला लागलेले सगळे सूक्ष्म रंग असतात. प्रत्येक रंगाच्या अंतरंगानं उधळलेले सगळे सूक्ष्म रंग असतात. रेशमाच्या आत्म्यात गहिवरलेले सूक्ष्म तंतू असतात. हिरवळीचा आत्मा घेऊन पुलकित झालेल्या दवबिंदूचा लावण्य स्फटिक खुलवणारे सूक्ष्म जलकण असतात. सुगंधात धुंद झालेले सगळे सूक्ष्म गंध असतात. प्रत्येक श्वासात दाटलेले सगळे सूक्ष्म श्वास असतात. प्रत्येक निश्वासात मोकळे होणारे सगळे सूक्ष्म निश्वास असतात. प्रत्येक पावलात लगबगणारी सगळी सूक्ष्म पावलं असतात. प्रत्येक हृदयस्पंदनाला धडकत ठेवणारी सगळी सूक्ष्म स्पंदनं असतात. प्रत्येक आभाळ झोक्याला झुलवत ठेवणारी सगळी सूक्ष्म आंदोलनं असतात. प्रत्येक नकारात्मकतेला गडद करणारे सगळे सूक्ष्म नकार असतात. पडद्यावरचे सगळेच क्षण उत्कट झालेले असतात. हुरहुरणाऱ्या छायेचा प्रकाशाशी आत्मसंवाद चाललेला असतो. छायेच्या अलौकिक सौंदर्यानं प्रकाशाची किनारही देखणी झालेली असते. ही देखणी दृश्यात्मकता उदात्त होत उदात्ततेच्या परिसीमेपलीकडच्या उदात्ततेला खुलवते. या खुलवण्याला धुंद करणारा स्पर्श असतो सुगंध स्पर्श, चैतन्य स्पर्श, शाश्वत स्पर्श, वात्सल्य स्पर्श. रुपेरी पडद्याच्या शाश्वत रसिकतेनं हा अलौकिक स्पर्श शांताराम टच ह्या नावानं आपल्या आत्म्याच्या सुगंधकुपीत जपलेला असतो. रुपेरी पडद्यावरचं चंदेरी गोंदन ह्या शांताराम टचमुळं शाश्वत चित्र श्रीमंत झालेलं असतं. अठरा नोव्हेंबरला व्ही शांताराम ह्यांच्या जयंतीत धुंद असलेला रुपेरी पडदा शांताराम बापूंनी दिलेल्या चंदेरी गोंदनाच्या चित्रश्रीमंतीत मशगूल झालेला असतो. दिनांक अठरा नोव्हेंबर एकोणीसशे एकच्या बापूंच्या जन्मदिनाबद्दलची त्याची कृतज्ञता ही चंदेरी असते.